महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
अहिल्यानगरमध्ये गायीला वाचवण्यासाठी तलावात उतरलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. पाझर तलावावर पाणी पित असताना गायीचा तोल जाऊन ती तलावात पडली. पायकुटी घातलेली असल्याने गायीला पोहता येत नव्हते आणि बाहेरही येता येत नव्हतं. एक तरुण तिला वाचवण्यासाठी तलावात उतरला, परंतु त्यालाही पोहता येत नसल्याने गायीसह 25 वर्षीय तरुणाचाही मृत्यू झाला. ही घटना गंगापूर तालुक्यातील गुरुधानोरा शिवारात रविवारी सायंकाळी 7:30 वाजता घडली. राजू भानुदास भोसले वय 25 असे मयत तरुणाचं नाव आहे. जनावरांना पाणी पाजण्यासाठी राजू पाझर तलावाकडे घेऊन गेला. पाणी पिताना एका गायीचा तोल जाऊन ती तलावात पडली. तिला वाचवण्यासाठी राजू पाण्यात उतरला, पण त्यालाही पोहताही येत नव्हतं. त्यामुळे त्याच्यासह गायीचाही मृत्यू झाला. सायंकाळी परतण्याची वेळ झाली तरी राजू घरी न आल्याने आई वडिलांनी त्याचा शोध सुरू केला. गुरुधानोरा शिवारात गाय पाझर तलाव मयत आढळली, तर राजूचे कपडे तलावाजवळ सापडले. त्यामुळे ग्रामस्थांच्या मदतीने छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाचे जवान वसीम पठाण, रितेश कस्तुरे, चालक रामदास राऊत यांनी 7:30 वाजेच्या सुमारास राजूचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. गंगापुरातील शासकीय रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. राजू भोसले यांचे आई वडील मूळचे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सारोळा गावचे रहिवासी आहेत. 1.5 वर्षांपूर्वी गंगापूर तालुक्यातील गुरुधानोरा येथे स्थायिक झाले. ते ते शेती करतात. राजूच्या पश्चात आई वडील, दोन भाऊ आणि बहीण असा परिवार आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.